बापरे बाप, एवढ्या स्वस्त साड्या आहेत बाई, ते पण काठापदराच्या. बापरे बाप, खूप छान कलर पण आहेत बरं का इथे, अगदी सुंदर. वा वा, किती मस्त मस्त डिझाईन आहेत बाया. चला मग तुम्हाला पण दाखवून देऊ का मी आजच्या व्हिडिओमध्ये काय कलेक्शन आहे, तर आपण बघूया. स्वस्तात आणि चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी तुम्हाला साड्या मिळणार आहे, खूप सुंदर आहे. चला मग आपण बघूया, जास्त वेळ न वाया घालवता. तर बघा मंडळी, अगदी छान आहे बरं का, इथं स्वस्तात आणि चांगल्या क्वालिटीमध्ये मिळणार आहे. अगदी सुंदर मोठ्या बॉर्डर सोबत तुम्हाला हे पण कलेक्शन इथे मिळणार आहे. ज्यांना व्यवसाय करायचा आहे ना त्याच्यासाठी खरंच हे ठिकाण बेस्ट असणार आहे. ही साडी तुम्ही बघा किती सुंदर आणि छान कॉम्बिनेशन आहे. जरीचं प्रॉपर वर्क येणार आहे, हा पदर असणार आहे. काठापदराचं कलेक्शनला कॉम्प्रोमाइज नाही करू शकत आपण, कारण काठापदरामध्ये जे कॉम्बिनेशन असतात, डिझाईन्स असतात, पॅटर्न्स असतात, खूप सुंदर असतात आणि प्राइस वाईज पण खूप छान असतात. चला आपण याची ना फोल्डिंग करून देऊया आणि हिला साईडला करूया. पुढचं आपण कलेक्शन बघूया, पुढचं कलेक्शन कसं असणार आहे. चला मी दुसरं तुम्हाला कलेक्शन दाखवते. मोठ्या बॉर्डर मध्ये तुम्हाला ही साडी इथे मिळणार आहे. बघा अगदी सुंदर आहे, मोठी एकदम छान पैकी तुम्हाला मोठी बॉर्डर मिळणार आहे. कुयरीचा याच्यात तुम्हाला पॅटर्न आहे आणि हे पॅटर्न कधीच जुनं नाही होणार. बघा पदर पण किती सुंदर असणार आहे. म्हणजे नक्की एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशन मध्ये. व्हिजिट केल्यानंतर तुम्ही नक्कीच समाधानी होणार. एवढे सुंदर आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये इथे तुम्हाला सगळे कलेक्शन मिळणार आहे. पुढचं तुम्ही कलेक्शन बघू शकता, अगदी सुंदर आहे लेहिरिया प्रिंट मध्ये, म्हणजे की आपण प्रिंटेड मध्ये बघतच असतो, पण लेहिरिया प्रिंट तुम्हाला याच्यामध्ये पण मिळणार आहे. अगदी सॉफ्ट सिल्क मध्ये पण मी तुम्हाला पुढचं कलेक्शन दाखवत आहे. हे बघू शकता, अगदी सुंदर आणि म्हणजे की अं, याला शब्दच नाहीये, सिम्पल आणि सोबर, एकदम रिच लुक देणार. आणि दुसरं तुम्हाला एक कलेक्शन दाखवते. अरे वा, शालू पैठणी, शालू तुम्हाला मिळणार आहे स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये तुम्हाला हे कलेक्शन इथे मिळणार आहे. खूप छान छान कलेक्शन आहे, खूप सुंदर व्हरायटी तुम्हाला इथे मिळत चालते. बघा हेवी मोठ्या बॉर्डर मध्ये तुम्हाला हे पण कलेक्शन इथे मिळणार आहे. बल्क वाईज घ्यायचं असतं, इथे सिंगल पीस कुठलाच नाही मिळत. जसं तुम्ही पुढचंही कलेक्शन बघू शकता, काठापदरामध्ये मी जेवढं कलेक्शन दाखवेल तेवढं कमी आहे. पुढचं बघा, अगदी सुंदर ग्रीन आणि रेड कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे. पदर बघू शकता, अगदी मस्तपैकी सिरोस्कीचं वर्क तुम्हाला याच्यात मिळणार आहे. वेगवेगळे पॅटर्न ठेवा, वेगवेगळी व्हरायटीज ठेवा, जेणेकरून कुठलेही कस्टमर आले तर तुम्ही कस्टमरला पटकन दाखवू शकता. एवढं छान कलेक्शन तुम्हाला इथे मिळत असतं. हे बघू शकता, अगदी सुंदर छोट्या बॉर्डर मध्ये तुम्हाला हे डिझायनर पीस मिळणार आहे साडीचं.
चार सहा आठचं सेट असतं, त्या पद्धतीने आपल्याला कलेक्शन घ्यावे लागतात. हे बघू शकता, पुढचंही तुम्हाला कलेक्शन दाखवण्याचा मी प्रयत्न करते. म्हणजे नक्कीच कलेक्शन आवडत असेल तर कलेक्शनचे सोबत सोबत तुम्ही स्क्रीनशॉट पण घेत चला, कारण इथे लिमिटेड स्टॉक असतात, लिमिटेड इथे व्हरायटीज असते. म्हणून काय असतं ना, स्टॉक लवकरात लवकर संपतो आणि मग तुम्ही नंतर कॉल करता बऱ्याच दिवसानंतर. तसं न करता जसा व्हिडिओ बघता लगेच कॉल करा. आणि आपलं एफ बी ला चॅनल आहे, फेसबुकला चॅनल आहे, इन्स्टाला आहे, युट्यूबचं नवीन चॅनल आलेलं आहे व्यवसाय मराठी, त्यालाही नक्की सबस्क्राईब करा. आपले दोन चॅनल आहे मराठीचे, तर त्यांना नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करणं अजिबात विसरू नका. नक्कीच हे सगळे कलेक्शन तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा. पुढचं तुम्हाला दाखवते, हे बघू शकता अगदी सुंदर आहे, पूर्ण ऑल ओव्हर तुम्हाला या साडीचं कॉम्बिनेशन मिळणार आहे. हे पण बघू शकता, अगदी सुंदर चंद्रकोर पैठणी म्हणू शकतो आपण आणि त्याच्यात चंद्राचा याच्यावर जरीचं वर तुम्हाला मिळणार आहे. बघा किती सुंदर आणि छान फोल्डिंग आहे, अगदी सॉफ्ट मटेरियल मध्ये तुम्हाला इथे काठापदराचे कलेक्शन मिळणार आहे. बऱ्याच महिलांना शंका येते की काठापदराचं कलेक्शन म्हटलं की ते वेअर केल्यानंतर असं फुगून जातं, तर तसला काहीच भाग नसणार आहे. एकदम सॉफ्ट आणि सुंदर सिल्क साड्यांचं तुम्हाला इथे कलेक्शन मिळणार आहे. बघा किती सुंदर ब्ल्यू कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला ऑर्गेन्झा मध्ये ही साडी इथे मिळणार आहे. मंडळी खूप जास्तच कलेक्शन आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवून दिले, म्हणजे दहा बारा तरी कलेक्शन दाखवले असेल, पण एवढं शक्य नाही होत व्हिडिओमध्ये दाखवणं. तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.